माणूस जेव्हा स्वतःच्या स्वार्थासाठी निसर्गाच्या विरोधात जातो तेव्हा त्याचा फटका कसा पशुपक्ष्यांना बसतो याचं जिवंत उदाहरण ठाण्यामध्ये पाहायला मिळालं आहे. नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. घोडबंदर रोड येथील आनंद नगर परिसरात सध्या आपण आहोत आणि एका इमारतीच्या आवारातील ही वृक्ष आपण बघू शकतो, याची छाटणी करण्यात आली, परंतु या छाटणी दरम्यान या परिसरात जे पशुपक्षी होते तब्बल 50हून अधिक पक्ष्यांचा दुर्दैवी मृत्यू या छाटणी दरम्यान झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो हे काम या ठिकाणी थांबविण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ठाणे शहरातील प्राणीमित्र असतील, पक्षी मित्र असतील ते आक्रमक झाले. त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो या इमारतीच्या सभासदांवरती, सेक्रेटरी अध्यक्षांवरती कारवाई वन विभागाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यांना चौकशीसाठी आता नेण्यात आलेलं आहे. परंतु जेव्हा जेव्हा निसर्गाच्या विरोधात माणूस जातो त्याच्यानंतर काय घडतं याचं जिवंत उदाहरण पाहायला मिळालं. काल तब्बल जवळपास 50 पक्ष्यांचा इथे मृत्यू झालेला आहे. याच झाडांच्या वरती त्यांची घरटी होती, अनेक पक्ष्यांची अंडी होती, परंतु या गृहसंकुल परिसरात वाढलेली झाडं, झुडपं यांना त्रास होईल यासाठी लोकांकडनं वृक्षांची छाटणी करण्यात आली. परंतु या घटनेनंतर या झाडांवरती असणारी पक्ष्यांची घरटं खाली कोसळली, त्यामध्ये असणारे पक्षी खाली कोसळले आणि यामध्ये जवळपास 50 पक्ष्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ऋतू इन्क्लेव्ह असं या गृहसंकुलाचं नाव आहे आणि खाजगी ठेकेदाराच्या मार्फत वृक्षांच्या फांद्या छाटणीचे काम सुरू असताना काही फांद्यांवरील डोमकावळा असेल, बगळा असेल यासह अन्य प्रजातीच्या पक्ष्यांची घरटी इथे होती, ती खाली कोसळली आहे. त्यात घरट्यात असलेली अनेक चिमुकली पिल्ले रस्त्यावर आणि गटारात पडली, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि याच्यामध्ये काही पक्ष्यांची अंडी होती, तेही पडलेली आहेत. आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो हे काम जे आहे ते थांबविण्यात आलेलं आहे. काल मोठ्या प्रमाणात याच परिसरामध्ये जे मृत पक्षी होते त्यांचा ढिगारा पडलेला. त्यानंतर अनेक प्राणीमित्र धावत आले आणि त्यांनी घटनास्थळी धाव घेतली, हे काम थांबवलेलं आहे. काही वेळापूर्वी जेव्हा आम्ही ठाणे लाईव्हची टीम इथे दाखल झाली, येथील सोसायटीच्या सभासदांशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही बोलण्यास पुढे आलं नाही. काही फोटोज आम्ही तुम्हाला ठाणे लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत, कशा प्रकारे मग समोरच्या फोटोजमध्ये पाहू शकतो की कशा प्रकारे ही पक्ष्यांची पिलं खाली कोसळली, पक्ष्यांचे मृतदेह आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतात. प्राणी मित्रांच्या माध्यमातून आपण बघू शकतो जे गटारात पडलेले लहान लहान चिमुकले पक्षी होते त्यांनाही इथून उचलण्यात आला. हा धक्कादायक प्रकार ठाण्यातील आनंद नगर परिसरामध्ये घडलेला आहे. कोण एकेकाळी निसर्गाच्या सानिध्यात असणारा हा संपूर्ण परिसर आपण बघू शकतो कशा प्रकारे आता त्याची अवस्था झालेली आहे. शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, परंतु त्याचा फटका बघू शकतो आपण पशुपक्ष्यांना कशा प्रकारे बसतो याची अनुभूती आपल्याला इथे पाहायला मिळते. समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हा फोटो पाहिल्याच्या नंतर ही परिस्थिती किती भयानक असू शकते याचा प्रत्यय आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. समोरच्या दृश्यामध्ये आपल्याला हे सगळे पक्षी पाहायला मिळतात. ही संपूर्ण परिस्थिती आपण पाहिली. हॅलो हॅलो, याच ठिकाणी काल जेव्हा या वृक्षांची छाटणी करण्यात येत होती तेव्हाच ही संपूर्ण घटना घडली. आता आपण जर पाहिलं तर अनेक पक्षीही बगळेही आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण की मोठ्या प्रमाणात त्यांचे घरटे इथे होते, तेही खाली कोसळून पडलेले आहेत आणि लहान लहान पिल्लं पाहिलीत या घटनेमध्ये मृत्युमुखी पडले आणि हे काम जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. आणि आता वन विभागाच्या माध्यमातून जी या इमारतीची कोर कमिटी आहे त्यांना चौकशीसाठी नेण्यात आलेला आहे. संपूर्ण घटनेचा तपास वन विभागाच्या माध्यमातून करण्यात येते, परंतु या घटनेनंतर ठाणेकर असतील, अनेक प्राणीमित्र असतील, हे हळहळ व्यक्त करत आहेत. आणि याच ठिकाणी काल जवळपास 50 पक्ष्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि निसर्गाच्या विरोधात गेल्याच्या नंतर कशा प्रकारे परिस्थितीचा सामना करावा लागतो याची अनुभूती पुन्हा एकदा आली. सो हे कालचं पक्ष्यांचं घरटं त्या लोकांना कारवाईसाठी नेलं. काल ते पक्षी मृत्युमुखी पडले, त्याचं आपल्याकडे का? ओके.
या घटनेसंदर्भातील प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि ठाणे शहरात ही घडलेली अत्यंत धक्कादायक घटना आहे. काल संध्याकाळच्या सुमारात ही संपूर्ण घटना घडली. त्याच्यानंतर एक काम आपण बघू शकतो थांबविण्यात आलेलं आहे. मगाशी व्हिडिओच्या माध्यमातून जी दृश्य आम्ही आपल्याला दाखवली, याच गटारामधून जवळपास 10हून अधिक पक्ष्यांची पिल्लं इथे खाली कोसळली होती. त्याच्यानंतर आता आपण पाहू शकतो हे सगळे काम थांबवण्यात आलेलं आहे आणि जे सोसायटीचे सभासद आहे त्यांना चौकशीसाठी नेण्यात आलेलं आहे. आणि या घटनेनंतर ठाणेकरांच्या माध्यमातून हळहळ व्यक्त करण्यात येते. आपल्याला काय वाटतं, निसर्गाच्या विरोधात गेल्याच्या नंतर कशा प्रकारे माणूस आपल्या स्वार्थासाठी जेव्हा निसर्गाच्या विरोधात जातो, परंतु त्याचा त्रास आपण पाहिला तर पशुपक्ष्यांना कशा प्रकारे होऊ शकतो याचा प्रत्यय ठाणेकरांना आलेला आहे. या घटनेविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या संपूर्ण घटनेविषयी प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveला फॉलो करा.